निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान काका आणि मुक्ताई. छोटे छोटे मुलं आहे. मुलांनी आळंदीमध्ये जावं आणि लोकांनी त्यांना डिवचावं. करे म्हणजे तुमच्या बापाने संन्यास घेतला होता आणि संन्यास घेऊन त्याला राहवलं नाही, आला परत संसार करायला. चार लेकरं झाली म्हणे संन्यासाची कार्टी तुम्हीच ना. रोज छळ करावा आळंदीतल्या लोकांनी, रोज छळावं ज्ञानोबरायांना, निवृत्ती दादांना, सोपान काकांना. मुक्ता इकडे बघावं कोणीतरी आणि टोमणे मारावे. मायबापाला सहन झालं नाही. एक दिवसचा प्रसंग, सायंकाळी रात्रीच्या वेळेला सुंदर भोजन बनवलं, लेकरांनी जेवण केलं आणि लेकर झोपले. विठ्ठलपंतांच्या कानामध्ये आईसाहेब बोलल्या, मालक हो, आपल्यामुळे आपल्या लेकरांना रोज त्रास व्हायला लागला, त्यापेक्षा आपण मेलेलं बरं नाही का? लेकर झोपेमध्ये ताई, आणि झोपेमध्ये लेकरांना ठेवून दोघही जण निघून गेले घराच्या बाहेर. त्रिवेणी संगमावरती प्रयागराजला गेले आणि त्या ठिकाणावरती त्यांनी उडी टाकली. कुणी जर म्हणत असेल गड्या की ज्ञानोबरायांच्या आई वडिलांनी इंद्रायणीमध्ये आपला देह समर्पित केला, हे चुकीचं आहे. त्रिवेणी संगमावरती गेले आणि संगमावरती जाऊन त्यांनी आपला देह त्याग त्या ठिकाणावरती केला. ऐका गड्या, वारकरी संप्रदाय जो आहे ना, तो संप्रदाय बनवताना, संप्रदाय उभार करताना पूर्वीच्या काळामध्ये काही परंपरा होत्या, काही श्रद्धा असतील, अंधश्रद्धा असतील, माहित नाही. पण लोक असं म्हणतात, एखादा सेतू, एखादा ब्रिज, एखादा पूल जर बनवायचा असेल, त्या पुलाखाली, सेतूखाली, ब्रिज खाली एखाद्या माणसाची आत्महत्या बली जर दिला तर त्या पुलाचं, सेतूचं, ब्रिजचं आयुष्य वाढतं. जर ते खरं असेल, त्या पुलाचं आयुष्य वाढत असेल, तर आमचा वारकरी संप्रदाय नावाचा ब्रिज तयार करताना, वारकरी संप्रदाय नावाचा सेतू तयार करताना विठ्ठलपंत आणि रुक्मिणी साहेब नावाचे दोन बळी आमच्या वारकरी संप्रदायाने दिले, त्याचं आयुष्य फार वाढलंय. दोघ जण निघून गेले, लेकर झोपलेले. सकाळी छोटे छोटे लेकर उठले. उठल्याच्या नंतर बघतायत आई दिसत नाही, बाबा दिसत नाहीत. आवाज द्यावा चिमुकल्या मुक्ताईने, आई. छोटस लेकरू उठल्याच्या नंतर हंबरडा फोडायला लागलं, माझी आई कुठे, माझी आई कुठे, माझे बाबा कुठे? आई घरात दिसत नाही आणि बाबाही घरात दिसत नाही. कळालं निवृत्ती दादाला की आपले आई वडील निघून गेले नाही. त्यांनी सांभाळ करावा, घर चालवावं आणि करता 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 हळूहळू चारही भावंड लहानाचे मोठे व्हायला लागले.
खांद्यावरती मधुकरी मागण्याकरता झोळी घ्यावी. ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये जावं आणि आळंदीमध्ये गेल्याच्या नंतर दारावरती उभं राहावं, आवाज द्यावा, आई मधुकरी. दार आतमधून उघडलं जावं, समोर ज्ञानोबाराय दिसावे आणि ते दार जेवढ्या प्रेमानं उघडलं होतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं रागानं परत लागावं, सांगावं चालता हो भिकारड्या, समोरच्या घरावरती जा. ज्ञानोबारायांनी मान खाली घालावी, समोरच्या दारावरती जावं, परत तोच आवाज, मधुकरी. कुणीतरी मुठभर पीठ त्या झोळीमध्ये टाकावं, कुणीतरी चतकोर चपाती त्या पोळी झोळीमध्ये टाकावी. ज्ञानोबारायांनी झोळी खांद्यावरती अडकवावी, सिद्धबेटाच्या दिशेनं निघावं. माझी चिमुकली मुक्ता माझी वाट बघत असेल गड्या, तिच्याकरता तिच्या पोटाकरता मी काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. म्हणून ज्ञानोबाराय सिद्धबेटाच्या दिशेनं निघताय. कुणीतरी एक पांढरे कपडे घातलेला, पांढऱ्या शुभ्र घोड्यावरती बसलेला, डोक्यामध्ये टोपी असणारा विसोबा खेचर त्याचं नाव आहे. आणि विसोबा खेचरानं यावं, आवाज द्यावा, ए नाना, प्रकारे कुठे गेला होतास, काय चालवलं झोळीमध्ये? ज्ञानोबारायांनी सांगावं, काका काका मधुकरी काका, काका कोरांना आहे काका. झोळी उघडल्या जाते आणि बघितलं शिळा कुटका कुणीतरी त्या झोळीमध्ये टाकलेला आहे, मुठभर पीठ आहे आणि ते मातीमध्ये मिसळावं आणि त्या विसोबा खेचरानं सांगावं, कारण लाज नाही वाटत तुम्हाला, संन्याशाची कार्टी तुम्ही, कसला आला शोक तुम्हाला जगायचा, मस्त आळंदी मधलं कोरांना खायचं, दुसऱ्याच्या जीवावरती जगायचं आणि मौज करायची. त्या दिवशी कळायला लागल्या की त्या कोरांनामध्ये मजा असते, भिक्षा मागितलेल्या अन्नामध्ये, अरे मागितलेल्या भिकेमध्ये आनंद असतो. चार घरून चतकोर चतकोर चपाती जमा करायची आणि ती एकत्रित करून खायची, याच्यामध्ये काय आनंद असतो ना गड्या. कधीतरी जा आळंदीमध्ये, आणि आळंदीमध्ये शिकणारे विद्यार्थी बघा, त्यांनी मागितलेले भिक्षेचं एक दिवस जेवण करा. आई चार दारावरती मागितलेली भिक्षा जी आहे ना, ती भिक्षा भिक्षा राहत नाही, ती भीक राहत नाही, तो प्रसाद बनतो. कारण त्याला ज्ञानोबारायांच्या नावाचा स्पर्श झाला. मातीमध्ये मिसळावं अन्न. ज्ञानोबारायांनी झोळी उचलावी, खांद्यावरती अडकवावी आणि सिद्धबेटामध्ये यावं. चारही भावंड वाट बघतायत की ज्ञाना येईल आमचा, आमचा खाण्याकरता काहीतरी आणलं. ज्ञानोबारायांनी ती झोळी अडकवावी आणि ताटीचा दरवाजा लावावा. मुक्ताई जवळ येते, निवृत्ती दादा जवळ येतात, सोपान काका जवळ येतात आणि मुक्ताई सांगते की दादा अरे बघ ना, माझा ज्ञान दादा ताटी लावून बसलाय रे. आवाज देते चिमुकली मुक्ताई ज्ञानोबारायांना, दादा अरे आपण साधू आहेत ना, साधू म्हणावं कुणाला? ज्याला सहन करता येतं त्याला साधू म्हणावं. दादा, जगानं जगाचं काम करावं रे. जगाचं काम आहे त्रास देणं. जग आपल्याला त्रास देत राहील, लोक त्रास देत राहतील, आपण सहन करत राहायचंय आपलं कार्य आहे. दादा, आपण साधू आहेत ना, आपण सहन केलं पाहिजे. आपल्याला समाजाकरता जगायचंय ना दादा, मग आपल्याला समाजाचं ऐकूनही घेता आलं पाहिजे रे. दादा, दरवाजा उघड ताटीचा. मी तुला आई वडिलांची शपथ घेऊन सांगते की दादा, संध्याकाळपर्यंत ही मुक्ता तुला खायला काहीच मागणार नाही. मुक्ताई वरतून बघते गड्या, या जगाची माय, या विश्वाची माऊली, अनाथांची माय. गुडघ्यावरती डोकं टेकवलं ज्ञानोबारायांनी आणि ज्ञानोबाराय ढसा ढसा रडायला लागले. आमची नेमकी चुकी तरी काय? आपण असं जगत असेल ज्या जगण्याला काही अर्थ नाही, त्याच्यापेक्षा मेलेलं बरं आहे. विचार करतायत ज्ञानोबाराय. आणि मुक्ताई प्रार्थना करते की दादा, ताटी उघडा ना दादा. ताटीचा दरवाजा उघडण्याची विनवणी केली जाते. ताटी उघडा ज्ञानेश्वरा. दरवाजा उघडला जात नाही, पण आई वडिलांची शपथ दिल्याच्या नंतर ज्ञानोबारायांनी दरवाजा उघडला. ऐका गड्या, आज आपल्यावरती सगळ्यात मोठे उपकार जर कुणाचे असतील तर त्या चिमुकल्या मुक्ताईचे. कदाचित त्या दिवशी मुक्ताईनं तो ताटीचा दरवाजा उघडला नसता, ज्ञानोबरायांना विनवणी केली नसती, तर ज्ञानोबाराय त्या ताटीच्या बाहेर आले नसते. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी आणि हरिपाठ नावाचे ग्रंथ लिहिले नसते आणि ते तुमच्या आमच्यापर्यंत येऊन पोहोचले नसते. आज त्यांच्या नावावरती जगणारे कितीतरी जण आहेत. म्हणून त्या मुक्ताईचे सगळ्यात मोठे उपकार आहेत. विनवणी करते भावाला, करता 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 चौघा भावंडांनी आपे गावाला जावं, ब्राह्मणांची सभा भरलेली आणि भरलेल्या सभेमध्ये शुद्धीपत्र मागण्याचा प्रयत्न करावा. विचारावं, काय नाव आहे तुमचं? म्हणजे काका, माझं नाव ज्ञान आहे. एकानं सांगावं माझं नाव सोपान आहे, माझं नाव निवृत्ती आहे. आणि चिमुकली मुक्ताई समोर उभे आवाज दिला, ए ए चिमणे, काय नाव आहे का तुझं? म्हणजे काका, माझं नाव मुक्ता आहे. म्हणजे कोणती मुक्ती आहे तू? सायुज्य मुक्ती आहे, स्वरूप्य मुक्ती आहे, नेमकं तू मुक्ती आहेस कोणती? सोपान काकाला म्हणतो, का रे नाव सोपान सांगतो, नाव निवृत्ती सांगतो, प्रवृत्तीवर येतो निवृत्ती नाव सांगतो. ज्ञानोबरायांकडे बघावं आणि सांगतोय तुझं नाव ज्ञाना आणि आमच्या गावातल्या बाळोबा कोळ्याच्या रेड्याचं नाव आहे गेना, तुमच्या दोघांमध्ये काय फरक आहे? म्हणजे काका, आमच्या दोघांमध्ये फक्त उपाधीचा फरक आहे. त्याला रेड्याची उपाधी आहे आणि मला मनुष्याची उपाधी आहे. दोघांमध्ये फरक असा काही नाही, दोघं एकच आहे. ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा, तो आणि मी वेगळा नाही, तो माझाच आत्मा आहे. आणि सांगावं, तो तू जर एक असेल तर त्या रेड्याला मारल्याच्या नंतर तुला त्रास होईल? म्हणजे काका निश्चितच होईल. त्या बाळोबा कवळ्याचा रेडा आणला, समोर उभा केला आणि रेड्याच्या पाठीवरती आसूड मारायला लागले. धना धन मारायचा मारता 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 ज्ञानोबरायांच्या पाठी ओळ उमटायला लागलाय. मारिता आसूड मैसियाचे पाठी आणि तोची ओळ उठी ज्ञानदेव. मुक्ताई आवाज देते, अरे काका तुम्हाला कळतंय का काही? बघा माझ्या भावाच्या पाठीवरती किती ओळ यायला लागले. पण अरे याचा बाप बंगालला गेला होता आणि बंगाली विद्या शिकून आला, त्याचाच परिणाम आहे. पण आत्मा एक नाही. आणि नंतर ज्ञानोबरायला सांगतात की ज्ञाना, तू जर खरंच एवढा विद्वान असेल गड्या, खरंच ज्ञानी असेल तू, तर समोर जो रेडा आहे ना त्या रेड्याला बोलायला लावून ज्ञानोबारायांनी रेड्याच्या डोक्यावरती हात ठेवावा आणि रेडा विनवणी करावी ऋग्वेद बोलण्याकरता. तो रेडा निर्बुद्ध असणारा प्राणी आहे, तो रेडा ऋग्वेद बोलायला लागला. म्हैसी पुत्रामुखे बोलवणे श्रुती वेद रेड्याने बोलावा ही संतांची ताकद आहे. आमच्यासारखे कितीतरी वेडे आज बोलत फिरतात, ज्ञानोबरायांचं नाव घेत फिरतात, ही संतांची ताकद. त्या संतांच्या शब्दाचा अंगीकार झाला, त्यांचा स्पर्श झाला, कितीतरी लोकांचं जीवन सुधारलं. ती ज्ञानो तेच ज्ञानोबा आहे, ती जगाची माऊली, ती विश्वाची माऊली. सगळं अवतार कार्य संपवलं आणि अवतार कार्य संपवलेले ज्ञानोबाराय समाधीस्थ होण्याकरता जातायत. सगळ्यांना निरोप पाठवला गेला. सगळे देवी देवता आळंदीच्या दिशेनं येऊन पोहोचतायत आणि जाता जाता समाधीची जागा ठरली जाते, समाधीचा दिवस ठरला जातो. ऐका मायबाप, काय परिस्थिती असेल गड्या की ज्या ज्ञानोबारायानं जगाला सुखकर करावं, ज्या ज्ञानोबारायानं जगाकरता मागणं मागावं की अवघा अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक, असे असणारे ज्ञानोबाराय. आणि तेच ज्ञानोबाराय आज हा जगाचा संसार सुखाचा केल्याच्या नंतर समाधीस्थ होण्याकरता निघतात. काय वय ज्ञानोबारायांचं? एकवीस वर्षाचं वय आहे. एकवीस वर्षाच्या वयामध्ये या जगाचा संसार सुखाचा केला आणि ज्ञानोबारायांनी इहलोक सोडण्याचा निर्णय घेतला. परमात्म्याला विनवणी केली की देवा, रुक्मिणी आई साहेबांच्या जवळ भगवंत जातात. रुक्मिणीला सांगतात, रुक्मिणी हा एकच योगी देखील आणि तेच ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याची धन्य धन्य धरातळी जोया ते दृष्टीने हाळी तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनाची जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा सकळी कुले पवित्रा याचे निदर्शन होत. रुक्मिणी आई साहेबांना सांगतायत की रुक्मिणी याचं दर्शन जरी घेतलं तर सगळ्या तीर्थाचं पुण्य प्राप्त होतं. असा असणारा माझा ज्ञाना समाधीस्थ होण्याकरता जातोय. सगळे संत मंडळी आळंदीमध्ये येऊन पोहोचतात सिद्धेश्वराच्या मंदिराच्या बाजूला आणि ज्ञानोबारायांच्या दोन्ही आणि धरिले कोणी कर आणि जातो ज्ञानेश्वर बैसावया. ज्ञानोबारायांनी समाधीस्थ होण्याकरता जावं. सगळे देवी देवता निरोप देण्याकरता आलेले की देवा ज्ञानोबाराया एवढ्या लवकर नका जाऊ, विनवणी करावी. पण संत असतात गड्या, कार्य झाल्याच्या नंतर थांबत नाही. ते ज्ञानोबाराय समाधीमध्ये गेले, योग मुद्रा त्यांनी लावली आणि योग मुद्रेमध्ये ध्यानिस्थ झालेले ज्ञानोबाराय आजही आळंदीमध्ये जर गेलात गड्या, ज्ञानोबारायांच्या मंदिरामध्ये जर गेलात आणि त्या समाधीला जर कान लावला तर ती ज्ञानोबारायांची समाधी आपल्याशी बोलते. त्या समाधीमधून आवाज आपल्याला ऐकायला तो फक्त अंतःकरणाचे कान करता आले पाहिजे, कळाले पाहिजे. ज्ञानोबाराय सगळे दुःख करतायत. मुक्ताई आवाज देते की दादा दादा नको रे जाऊ, दादा ज्ञान दादा आम्हाला सोडून नको जाऊ रे. ज्ञानोबाराय ऐका गड्या आई, आज आळंदीमध्ये जर गेलात ना, ज्याला ज्याला माऊली कळाले, ज्याला ज्याला ज्ञानोबाराय कळाले ना, त्याच्या जीवनाचा उद्धार झाला. ज्याचा ज्याचा स्वीकार ज्ञानोबारायांनी केला त्याचा त्याचा उद्धार ज्ञानोबारायांनी केला. आज एवढे लोक पागल नाही, वेडे नाहीत लोक की सगळे कामं सोडायचे आणि आळंदीमध्ये जाऊन बसायचं ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याकरता. ज्ञानोबाराय कळाले लोकांना, पण गेल्याच्या नंतर कळाले. आज लाखोंची गर्दी आळंदीमध्ये आहे, पण तो दिवस काय असेल ज्या दिवशी ज्ञानोबाराय समाधी करता जात असतील, ज्या दिवशी ज्ञानोबाराय खांद्यावरती मधुकरीचं पागू मधुकरीची झोळी घेत असतील आणि आळंदीमध्ये वनवने फिरत असतील, अरे कोणी खाण्याकरता देऊ नये, ही अवस्था ज्ञानोबारायांची व्हावी. ज्यांनी जगाच्या पोटाचा विचार केला त्यांनी स्वतःच पोट उपाशी मारावं. नाना प्रकारचे चमत्कार त्यांना करावे लागले. चालविली जड भिंती हरडी चांग याची भ्रांती. ज्ञानोबारायांचं चरित्र सांगायला गेलं फार विशाल चरित्र आहे. तो आजचा दिवस आहे की ज्या दिवशी ज्ञानोबाराय समाधी करता गेले होते, म्हणून त्यांचा स्पर्श आपल्याला झाला पाहिजे. स्पर्श नावाचं शास्त्र आहे.